गोविंद बोलो हरी गोपाल बोलो,
गोविंद बोलो हरी गोपाल बोलो,
राधा रमण हरी गोविंद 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 बोलो,
गोविंद बोलो हरी गोपाल बोलो,
गोविंद बोलो हरी गोपाल बोलो,
राधा रमण हरी गोविंद बोलो,
राधा रमण हरी गोविंद बोलो.
तल्लीन होऊन स्वतःच्या शरीराला विसरून जायचं. जो कोण बघतंय आपल्याकडे याचा विचार करायचा नाही. गोविंद बोलो हरी गोपाल बोलो,
गोविंद बोलो हरी गोपाल बोलो,
राधा रमण गोपाल बोलो,
बोलो हरी गोपाल बोलो,
गोविंद बोलो गोपाल बोलो,
गोविंद बोलो गोपाल बोलो,
गोविंद बोलो गोपाल बोलो,
गोविंद बोलो गोपाल बोलो,
राधा रमण हरी गोविंद बोलो, राधा रमण हरी
गोविंद बोलो हरी गोपाल बोलो.
राधे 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 राधे. गोविंद बोलो हरी गोपाल बोलो,
गोविंद बोलो हरी गोपाल बोलो,
गोपाल कृष्ण भगवान की, श्रीमद् भागवत महापुराण
की जय.
राजहंस तीर्थ स्वामी महाराजाय नमो नमः. आपल्या सराई ग्रामामध्ये एक तीन दोन हजार पंचवीस ते सात तीन दोन हजार पंचवीस या ठिकाणी श्रीमद् भागवत कथेचं आयोजन नागे परिवार आणि समस्त सराई ग्रामवासियांनी केलेलं आहे. तरी आपण या कथेचा सर्वांनी लाभ घ्यावा, श्रवणाचा लाभ घ्यावा, कारण सांगितलेलं आहे देवानामपि दुर्लभा, कथा ही देवांना सुद्धा दुर्लभ आहे. आपल्या भाग्याने आणि आपल्या पुण्याच्या साठ्याने आपल्याला या ठिकाणी कथा ऐकायला मिळत आहे. आपण सर्वांनी त्याचा लाभ घ्यावा. जय राधे, जय जगदंब.
सूरज वदना नीरांजन दीपकाय गुणा हेरंब शिवकुल दीपका तुझ आरती गणनायका.
जय हो जय श्री
भागवता आरती करू तुझ भगवंता. जय हो जय श्री भागवता, आरती करू तुझ भगवंता.
श्री शुकमुनी
परम भक्तीने नाना परीने गायले हरिचरिता. आरती करू तुझ भगवंता. जय हो जय श्री भागवता, आरती करू तुझ भगवंता. तरूचे मधुर फळ साधुर सेवे सकळ आत्मा राम मुनी सकळ सेवुनी झाले जन सुफळ.
महापर्वणी
आली अमनी ती अघहरणी भवजल तरणी ती पतिता. आरती करू तुझ भगवंता. जय हो जय श्री भागवता, आरती करू तुझ भगवंता. जेथे व्यासाची वाणी साक्षात हरी गुण गाऊनी.
शास्त्र पुराणे मुकुटमणी
परम प्रेमामृत जननी.
सहज सेविता
भाविक भक्ता उदार दाता मोक्ष तत्वता दाता. आरती करू तुझ भगवंता. जय हो जय श्री भागवता, आरती करू तुझ भगवंता. जन्मानस तीर्थ द्वादश सोपाने युक्त निर्मळ भक्ती जले भरित हरे हरि हंसती चेत. लोक सुखमये संत द्विज कुळे सेवुनी रमले हरपले रसपीता. आरती करू तुझ भगवंता. जय हो जय श्री भागवता, आरती करू तुझ भगवंता. अपार महिमा ग्रंथाचा वदवेना कोणाचा.
आरती कीर्तन ज्ञानाचा, देवा कवी संताचा, अनुभवाचा स्वयं प्रभेचा, हरी अंतरिता मनवता, आरती करू तुझ भगवंता. जय हो जय श्री भागवता, आरती करू तुझ भगवंता. ग्रंथ नव्हे हा श्रीकृष्ण, गीते वेदे मज पूर्ण. अनन्य होता या शरण, कथित करे जन्म मरण. त्रिताप जाती जिरले शांती, बासरी वदती समये ठेवू माता, आरती करू तुझ भगवंता. जय हो जय श्री भागवता, आरती करू तुझ भगवंता.
आरती करू तुझा भगवंता. कर्पूरगौरम.